सोमवारी अयोध्या नगरी येथील श्री प्रभू रामचंद्राच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने संपूर्ण देशभर घराघरात, मंदिरामध्ये, गावागावात विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री रामनामाच्या जयघोषाने वातावरण चैतन्यदायी व भक्तिमय झाले. राजकीय पुढाऱ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्याला सहभाग दर्शविला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह विविध राजकीय पुढाऱ्यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून आनंद लुटला. No.1 Nirdhar news, Sindhudurg.